साहेबांची नजर सतत माझ्यावर राहायची हे मला काही दिवसातच कळून आले होते. पण ते माझ्यासोबत इतक्या चांगल्या पद्धतीने बोलायचे की मला पण या गोष्टी चांगल्या वाटू लागल्या. कारण साहेबांचा स्वभाव फारच छान होता आणि ते जेव्हा पण माझ्यासोबत बोलायचे मला फार छान वाटायचे. आणि एक दिवस साहेबांनी आणि त्या दिवसानंतर तर मला आयुष्यात एक वेगळाच आनंद येऊ लागला. नमस्कार मित्रांनो, सध्या माझे आयुष्य फार अडचणीत सुरू होते, त्यामुळे मनात अनेक प्रश्न निर्माण होऊ लागले. माझे नाव माधुरी आहे. माझे वय तसे तर लग्नाचे झाले आहे, पण आता सुद्धा माझे लग्न झाले नव्हते. मी पाहायला फार छान आहे, पण माझ्या डाव्या पायात थोडा प्रॉब्लेम आहे, त्यामुळे मी जेव्हा चालते तेव्हा मला बरोबर चालता येत नाही. कारण मला चालताना थोडा प्रॉब्लेम होतो, तसा तर तो ओळखता येत नाही, पण ज्यांनी कोणी मला बरोबर चालताना बघितले त्याला समजते, त्यामुळे मला मुले बघून जातात. पण जेव्हा त्यांना मी हा प्रॉब्लेम सांगते तर लग्न करण्यासाठी नकार देतात. म्हणून आता आयुष्यात दुःखाचे वातावरण निर्माण झाले आहे. त्यातल्या त्यात घरी पण फार अडचणी आहे, म्हणून आयुष्य जगण्यात थोडे कठीण झाले आहे. माझ्या घरी आई, माझा मोठा भाऊ, वहिनी आणि मी राहते. घरची परिस्थिती थोडी बरोबर नाही, पण आधी मी, माझा भाऊ आणि आई तिघेही जॉब करायचो. माझ्याने जास्त कामे होत नाही, तसेच मी जास्त शिकली पण नाही, त्यामुळे मला जेथे काम मिळेल मी तिथे करायचे. आई पण कामाला जात होती, पण या काही वर्षात आईची तब्येत फारच खराब झाली होती, त्यामुळे ती आता घरीच राहायची. माझ्यापेक्षा तो मोठा होता म्हणून त्याचे आईने लग्न करून दिले, पण जेव्हापासून वहिनी घरी आली तेव्हापासून घराचे वातावरण बदलून गेले. कारण वहिनी ही वेगळ्या स्वभावाची होती आणि त्यामुळे दादाचा स्वभाव सुद्धा बदलला आणि तो वहिनीच्या ऐकू लागला. अगोदर तो माझ्याशी पण चांगल्याने बोलायचा, पण जेव्हापासून त्याचे लग्न झाले आणि वहिनीने त्याला अनेक गोष्टी सांगितल्या तेव्हापासून तो माझ्यावर पण रागवायचा. जरी मी मोठे असले तरी या घरात माझे तेवढे किंमत नव्हती, कारण माझ्याने जास्त कामे होत नव्हती आणि माझे वय सुद्धा लग्नाचे झाले होते, तरीसुद्धा माझे लग्न झाले नाही. त्यामुळे वहिनी पण अनेक वेळा मला या गोष्टी बोलायची. आईला या गोष्टी ऐकून वाईट वाटत होते, पण ती सुद्धा काही करू शकत नव्हती, कारण वहिनीने कमी वेळात पूर्ण घर आपला आटोक्यात केले होते आणि मोठा भाऊ सुद्धा वहिनीचे ऐकत होता. मला काय करावे काय नाही कधी समजत नव्हते, कारण कधी कधी वहिनी सोबत माझे भांडण व्हायचे आणि ती मला फार बोलायची. पण मी आता आईला सोडून कुठे जाऊ पण शकत नव्हते. आईला पण माझी काळजी होत होती. असेच एक दिवस मी काम करत असताना तिथे एक मॅडमची नातलग आली. त्या दिवशी मॅडम बाहेर गेल्यामुळे तिचे माझ्याशी बोलणे झाले. तिने मला माझ्या बाबतीत विचारले. मी तिला सर्व गोष्टी सांगितल्या. त्या काही वेळात आमचे फार बोलणे झाले. ती मला म्हणाली की तुला हरकत नसेल तर मी माझ्या भावाकडे तुला एक काम देऊ शकते. मी त्या मॅडमला काम विचारले तर म्हणाली की त्यांना एक लहान मुलगी आहे आणि तिला पाहण्याचे काम आहे. तसेच तिने पगार सुद्धा चांगला सांगितला. मला हे ऐकून फार आनंद झाला आणि मी लगेच त्या कामासाठी तयार झाले. त्यानंतर मॅडमने मला आपल्या भावाचा नंबर आणि घराचा पत्ता दिला. तसेच मॅडम म्हणाली, मी तुमच्या बाबतीत माझ्या दादाला सांगते आणि तू पुढच्या महिन्यात गेली तर बरे होईल.
कारण दादा आता बाहेर गेला आहे. काही दिवस थांबून एक दिवस त्या पत्त्यावर पोहोचले. बघितले तर एक मीडियम वयाच्या व्यक्तीने दार उघडले. तो पाहायला फार देखणा होता. त्याने माझ्याकडे बघून मला विचारले आणि मी आपल्या बाबतीत सांगितले. त्यांनी मला ओळखले आणि आत बोलवले. जेव्हा त्या साहेबांची आणि माझी भेट झाली, तो तर माझ्याकडेच बघत होता, कारण मी पाहायला फार छान आहे, तसेच मला नीटनेटके राहायला फार आवडते. त्यानंतर त्या साहेबाने मला सर्व गोष्टी समजून सांगितल्या आणि म्हणाला, मला एक लहान मुलगी आहे, तिला बघण्याचे तुमचे काम आहे. मी दिवसभर बाहेर असतो आणि कधी कधी कामानिमित्त काही दिवसांसाठी बाहेर सुद्धा जातो. मी साहेबांना ठीक आहे म्हणाले आणि साहेब म्हणाले की पण तुम्हाला अजून एक जबाबदारी पार पाडावी लागेल. ती म्हणजे माझी बायको पण फार दिवस झाले आजारी आहे, त्यामुळे तिच्याकडे सुद्धा लक्ष ठेवावे लागेल. त्यानंतर साहेबांनी आपल्या बायकोच्या खोली दाखवली. बघितले तर ती आराम करत होती. तिच्या चेहऱ्याकडे बघून असे वाटत होते की जणू ती बऱ्याच दिवसाची आजारी आहे. आणि त्याची मुलगी शाळेत गेली होती. काही वेळानंतर जेव्हा ती मुलगी घरी आली तर मला तिच्याकडे बघून फार आनंद झाला, कारण ती पाहायला फारच छान होती. मी साहेबांच्या सर्व गोष्टी मान्य केल्या आणि म्हणाले, मी तुमच्याकडे दोन दिवसानंतर कामाला येत. साहेबांनी माझ्याकडे बघून स्माईल केली आणि ठीक आहे म्हणाले. मला हे काम मिळाल्यामुळे थोडा आनंद वाटत होता, कारण मला इथे पगार जास्त होता, कारण आधीच्या कामात जास्त पगार नव्हता. त्यामुळे आईच्या औषधी तसेच इतर खर्च मला भागवणे कठीण जात होते. पण इथे मला पगार जास्त असल्यामुळे मनात एक वेगळाच आनंद निर्माण झाला. आणि दोन दिवसानंतर सकाळी मी त्या घरी पोहोचले तर साहेबांनी दार उघडले. आज मुलीला सुट्टी होती, त्यामुळे ती टीव्ही बघत होती. साहेबांची बायको आपल्या खोलीत होती, म्हणून साहेबांनी मला तिची भेट करून दिली. तिच्याकडे बघून मला थोडे वेगळे वाटत होते, कारण तिची परिस्थिती फारच खराब होती. साहेबांनी माझी ओळख मॅडम सोबत करून दिली आणि मी पण मॅडम सोबत बोलले आणि त्यानंतर आपल्या कामाला लागले. मला घरात फक्त मॅडमकडे लक्ष ठेवणे आणि त्या मुलीकडे लक्ष ठेवण्याचे काम होते आणि इतर कामासाठी बाई होती. काही दिवसातच मला कळून आले की साहेबांचे लक्ष माझ्याकडे असते, पण साहेबांची मुलगी फार छान होती आणि कमी वेळात मी सर्व जबाबदाऱ्या चांगल्या पद्धतीने पार पाडत होते. त्यामुळे साहेब सुद्धा माझे कौतुक करायचे. साहेब कौतुक करत असताना अगदी माझ्याकडे बघायचे, तेव्हा मला थोडे वेगळेच वाटायचे. पण साहेबांची बायकोची तब्येत मला जास्त वाटत होती, कारण ती नेहमी बेडवर असायची, पण साहेब तिला वेळोवेळी हॉस्पिटलमध्ये घेऊन जायचे. एकदा मी साहेबांना मॅडमबद्दल विचारले तर साहेब म्हणाले, तिला एक बिमारीने घेरले आहे आणि त्यामुळे बरेच दिवस झाले ती आजारी आहे. आता मॅडम सोबत पण माझे चांगले बोलणे व्हायचे. मॅडमकडे लक्ष ठेवत असताना मॅडम आणि माझी ओळखी झाली होती, पण मॅडमकडे बघून मला फार वाईट वाटायचे, कारण मॅडमचा स्वभाव फार चांगला होता, पण मॅडमची तब्येत अजूनच खराब होत चालली होती.
पण आता साहेबांची मुलगी आणि माझ्यामध्ये फार चांगले नाते निर्माण झाले होते. ती आले की माझ्याकडे यायची, मी तिला जेवण द्यायचे, तसेच सर्व गोष्टीकडे आता मीच लक्ष ठेवायचे. जेव्हा कधी मी साहेबांच्या मुलीला गोष्टी सांगायचे किंवा जेवण द्यायचे तेव्हा साहेब माझ्याकडे बघायचे आणि माझ्याकडे बघून एक स्माईल करायचे. त्यांच्या चेहऱ्यावरून मला बऱ्याच गोष्टी समजायच्या. पण आता मला इथे काम करून बरेच दिवस होऊन गेले होते आणि त्यामुळे माझ्या घरी सुद्धा फार चांगले सुरू होते. कारण आईच्या औषधी तसेच इतर गोष्टी आता मी फार चांगल्या पद्धतीने आणू शकत होते. हळूहळू साहेबांसोबत पण माझे बोलणे होऊ लागले. साहेब पण बोलायला फार छान होते. कधी कधी साहेबांचे प्रश्न मला फार वेगळे वाटायचे. आता मी साहेबांचे अनेक गोष्टी ऐकून घ्यायचे, कारण हळूहळू साहेबांच्या बोलणे मला पण चांगले वाटू लागले. कारण साहेब मला अनेक गोष्टी सांगत होते आणि मी सुद्धा आता साहेबांसोबत मनमोकळ्यापणाने बोलत होते. एक दिवस साहेब म्हणाले की मागे मी बायकोला डॉक्टरकडे घेऊन गेलो, तेव्हा डॉक्टर म्हणाले की तुमच्या बायकोची तब्येत थोडी जास्त खराब आहे, त्यामुळे त्यांच्याकडे विशेष लक्ष देणे महत्त्वाचे आहे. हे बोलताना साहेबांच्या चेहऱ्यावर फार नाराजगी दिसत होती. मी साहेबांकडे बघून म्हणाले, साहेब तुम्ही काळजी करू नका, सर्व ठीक होईल. तर साहेबांनी माझ्याकडे बघून स्माईल केली आणि म्हणाले, मला तर विचार येतो की माझी मुलगी फार लहान आहे आणि माझ्या बायकोची तब्येत बरी नसल्यामुळे माझ्या मुलीचे कसे होईल. मी साहेबांना म्हणाले, तुम्ही तिथं काळजी करू नका, कारण आता मी आहे, त्यामुळे मी तिची सर्व जबाबदारी पार पाडेल. पण हळूहळू मॅडमची तब्येत फारच खराब होऊ लागली आणि मॅडमकडे बघून मला फार वाईट वाटत होते, कारण मॅडमची मुलगी फार लहान होती आणि एक दिवस मॅडमचे निधन झाले. सर्वत्र दुःखाचे वातावरण पसरले होते. साहेबांच्या डोळ्यात पण अश्रू होते आणि साहेबांची मुलगी सुद्धा आई आई करत होती. हे सर्व गोष्टी बघून तर माझ्या पण डोळ्यात पाणी आले. आता मॅडम या जगातून निघून गेली होती, पण साहेब नेहमी दुःखात दिसायचे आणि फार कमी बोलायचे. मी एक दोनदा साहेबांना समजावले सुद्धा, तसेच साहेबांची मुलगी आई आई करायची. आता या गोष्टीला अनेक महिने झाले होते आणि एक दिवस साहेब मला येऊन म्हणाले की आता मुलगी तुमच्या फार अंगावरची झाली आहे, तिला तुम्ही असल्यामुळे आपल्या आईची पण आठवण येत नाही आणि तुमच्या जवळ राहिली की फार आनंदात राहते, त्यामुळे तुम्ही जर निघून गेले तर माझ्या मुलीची मला फार काळजी वाटते. तुम्ही असल्यामुळे मला काहीच मुलीची टेन्शन नाही, तसेच तुमच्या बाबतीत तुम्ही मला सर्व सांगितले आहे. पण माझी एक इच्छा आहे की जर तुम्ही माझ्याशी लग्न केले तर माझ्या मुलीला सुद्धा आई मिळेल आणि तुमचे पुढचे आयुष्य फार आनंदात जाईल. साहेबांच्या तोंडून हे शब्द ऐकल्यावर मी तर काही वेळ शांतच होते. मला काय बोलावे काही कळत नव्हते. खरं तर साहेब फार चांगले होते आणि माझे सुद्धा लग्नाचे वय निघून गेले होते.
पण मी कधीच विचार केला नव्हता की इतक्या मोठ्या घरात तसेच साहेबांसोबत माझे लग्न होईल. पण मला मॅडमची एक गोष्ट आठवली, जेव्हा मॅडम फार आजारी होते तेव्हा म्हणाले होते की माझ्या नंतर आता माझ्या मुलीकडे तुला लक्ष ठेवावे लागेल, कारण अगोदर ते माझ्याशिवाय राहू शकत नव्हती, पण जेव्हापासून तू आली तेव्हापासून ती तुझ्याकडे फार चांगल्याने राहते, म्हणून मी गेल्यानंतर तू मुलीकडे लक्ष ठेव. मी साहेबांना विचार करण्यासाठी काही दिवस मागितले, घरीसुद्धा सर्वांना विचारले आणि विचार केला की मला नवरा म्हणून एवढे चांगले साहेब मिळाले आहे आणि ती मुलगी सुद्धा फार छान आहे, मी तिला एका आईसारखेच बघते, म्हणून मी साहेबांना हो म्हणाले. आणि काही दिवसानंतर आमचं लग्न झाले. आता आयुष्यात फार आनंद सुरू आहे आणि मला त्या घरात आता कशाचीच कमी नाही. आणि ती लहान मुलगी मला आई म्हणते आणि आई हा शब्द ऐकल्यानंतर मनाला एक वेगळाच आनंद मिळतो. कथा आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.